नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे धनकवडी या एरियामध्ये. धनकवडीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा आज मेळावा आहे. या मेळाव्यानिमित्त या पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष किरण गोपने तसंच पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष तानाजी शेठ शिंगाडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांनी या ठिकाणी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या आहेत. तर त्या संदर्भात त्यांच्याबरोबर जाणून घेऊया की राष्ट्रीय समाज पक्षाचं 2029चं काय मिशन आहे. आपलं स्वागत आहे BKP मराठीमध्ये. तर आपलं काय विजन आहे पक्षाचं?
राष्ट्रीय समाज पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून माझी 8 दिवसापूर्वी नियुक्ती झाली. त्यानुसार मी एक पक्षाचा दौरा आखलेला आहे. त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज या परिसरातील खडकवासला विधानसभा असेल, हडपसर असेल, या परिसरातील काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी घेण्यात आल्या. या ठिकाणी या पुणे महानगरपालिकेसाठी राष्ट्रीय समाज पक्ष सर्वच्या सर्व म्हणजे 100% ठिकाणी आम्ही उमेदवार देणार आहे. आणि ते उमेदवार देण्याची जी रणनीती आहे त्या रणनीतीविषयी या ठिकाणी चर्चा झाली आणि कशा पद्धतीने आपल्याला लोकांच्या प्रश्नावरती येत्या या 2-3 महिन्यामध्ये आपलं काम करायचं आहे. जे काही सत्ताधाऱ्यांनी इथल्यांनी मोठा दाखवलं जातं, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये आणले असं दाखवलं जातं, परंतु विकास मात्र कुठंच नाही. आज आपण बघत असाल एकच रस्ता असतो, त्या रस्त्यावरती 5-5 6-6 वेळा कामं तिथे होतात, तरी सुद्धा तो रस्ता दुरुस्त होत नाही. नवीन केलेल्या रस्त्यामध्ये खोदकाम केलं जातं, ड्रेनेज खोदली जाते आणि परत त्याचं बजेट वाढवलं जातं. अशा पद्धतीनं इथपर्यंत आज भ्रष्टाचाराचं काम चाललेलं आहे. अनेक भागामध्ये पुण्यामध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याचबरोबर येणारं पाणी दूषित आहे. त्याच्यामुळं अनेक मुद्दे लोकांचे घेऊन याच्यामध्ये शासनाचा जो कर आहे, त्यांचा जो टॅक्स आहे घरांच्या बाबतीतला पाणी कर आहे, याच्यामध्ये कमी केलं पाहिजे, त्याच्यामधलं व्याज माफ केलं पाहिजे. अशा पद्धतीने अनेक मुद्दे घेऊन या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उभा राहणार आहे आणि सक्षमपणे लढणार आहे.
तर पुढचं असं की धनकवडी हा विधानसभा मतदारसंघ खडकवासला मतदारसंघ येतो ना इथं?
हो.
खडकवासला मतदारसंघाचा येणारा जो 2029चा आमदार असेल तो यापैकी ज्या काय पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या यापैकीच असेल का?
100% यापैकीच असेल, कारण राष्ट्रीय समाज पक्ष हा नेहमी कार्यकर्त्यांना प्राधान्य देणारा पक्ष आहे. आताच्या कालच्या इलेक्शनला विधानसभेच्या या ठिकाणावरून आपल्या पक्षाचे शहराध्यक्ष बालाजी पवार यांना पक्षाने संधी दिली, त्याच पद्धतीने इथल्या स्थानिक उमेदवाराला संधी दिली जाईल. आणि त्याचबरोबर ज्यांना ज्यांना पुणे शहरामध्ये काम करण्याची इच्छा आहे, जे जानकर साहेबांच्या विचारावरती काम करू इच्छितात, अशा सर्वांना आम्ही पक्षामध्ये सामील करून त्यांना चांगल्या पद्धतीने नेतृत्व देऊ, अशा पद्धतीची ग्वाही देतो.
दुसरा एक असा प्रश्न आहे की जानकर साहेबांचं काम महाराष्ट्रभरात 2014 साली म्हणजे भारतीय जनता पक्षाला सत्तेत आणण्यासाठी जानकर साहेबांनीच पुढाकार घेऊन काम करून पाठिंबा देऊन भारतीय जनता पक्ष सत्तेत आणला. त्यानंतर आपण पाहिलं काय परिस्थिती झालेली आहे. तसंच राष्ट्रीय समाज पक्षात देखील जानकर साहेब मंत्री झाल्यानंतर अनेक दुसरे म्हणजे जे काम करणारे पदाधिकारी बाजूला राहिले आणि नवीन लोकांनी घुसखोरी करून त्याचा फायदा करून घेतला. तर असं येणाऱ्या इलेक्शनला तर होणार नाही ना, म्हणजे ते देखील आपण सांगावं.
जनतेने ठरवलं पाहिजे कशा पद्धतीने कोणाचा वापर होतो. लोक बघतात आणि लोकांनी त्या पद्धतीने आम्हाला सहानुभूती आहे आणि कशा पद्धतीनं नवीन 4-5 वर्षामध्ये नवीन पुढारी पुढे आणायचा, त्याचा वापर करून घ्यायचा, त्याला सोडून द्यायचा, त्याच्यावरती ॲलिगेशन करायचे, अशा पद्धतीची प्रवृत्ती या भारतीय जनता पार्टीची आहे. त्यांचा स्वार्थ फक्त एकच आहे, याच्या माध्यमातून सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवायची, याच्यासाठी चाललेलं त्यांचं काम आहे. परंतु राष्ट्रीय समाज पक्ष एक पर्याय म्हणून उरणार आहे आणि जे लोक जातात, ज्या लोकांचा वापर होतो, हे फक्त चमचे असतात. या चमच्यांचा जानकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चमचे ज्या ज्या हातात आहेत ते हातच तोडण्याचं काम राष्ट्रीय समाज पक्षाचा कार्यकर्ता करणार आहे.
म्हणजे एकंदरीत पाहता राष्ट्रीय समाज पक्षाचं पुणे शहरामध्ये मिशन पुणे महानगरपालिका असंच असणार आहे एकंदरीत.
100% पुणे महानगरपालिकेच्या सर्वच्या सर्व जागा आम्ही लढणार आहेत. अनेक चांगले ताकदीची माणसं या ठिकाणी आमच्या संपर्कात आहेत. आदरणीय जानकर साहेबांना या खडकवासला विधानसभा मतदारसंघामधून 48,000चं मताचं लीड मिळालं होतं.
2014.
अनेक लोक 14 साली अनेक लोक जानकर साहेबांच्या संपर्कात आहेत. त्यानुसार येणाऱ्या काळामध्ये आज आपण बघितलं ज्या पद्धतीनं मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक पक्षांना ओहोटी लागली आणि बीजेपीला भरती चालू होती, त्याच पद्धतीने काही दिवसांनी बीजेपीची भरती लाट ओसरणार आहे आणि राष्ट्रीय समाज पक्षाला भरती येणार आहे.
म्हणजे एकंदरीत असं की 2014 साली भारतीय जनता पक्षामध्ये हवा भरण्याचं काम हे जानकर साहेबांनीच केलंय. परंतु त्या दिवशीच्या मुलाखतीत जानकर साहेबांनी माझ्याच सांगितलं की मी हवा भरू शकतो, मग माझ्याकडे बंदूक देखील आहे, मी फोडू शकतो, तो फुगा फोडू देखील शकतो, असं जानकर साहेबांनी गेल्या वेळेस मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. तर हे होते आपल्या बरोबर किरण गोपने, कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.